सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा व सबस्क्राईब बटनासमोरील बेल आयकॉन प्रेस करून सर्व घडामोडी सर्वात आधी आपल्या मोबाईलवरती मिळवा. पाहत रहा S V न्युज मराठी. करोळे ग्रामपंचायत हद्दीतील जिल्हा परिषद तीर्थ आराखड्यातील कंपाउंडचे काम निकृष्ट दर्जाचे, पोटभीमचे काम पाया न घेता जमिनीपासून वर केले आहे, त्यामुळे पोटभीमच्या खालची माती वाहून गेलेली आहे. कॉलम मध्ये सिमेंटचा वापर कमी करण्यात आलेला आहे, यामुळे कॉलम आतून ठिसूळ झालेले आहेत. या कामासाठी माताड वाळूचा वापर करण्यात आलेला आहे. यामध्ये माताड वाळूचा वापर जास्त केल्यामुळे कॉलम आतून ठिसूळ झालेले आहे, कडा तुटून गेले, ते कडा लपवण्यासाठी ठेकेदाराकडून सिमेंटचा लेप करण्यात आलेला आहे. या कामाची वारंवार सूचना देऊन सुद्धा कुठलाही शासकीय अधिकारी या कामाची पाहणी करण्यासाठी तेथे फिरकलेला सुद्धा दिसला नाही. या कामाची पाहणी वरिष्ठ अधिकारी यांनी पाहून दोषीवर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी करोळे ग्रामस्थांच्या वतीने मागणी होत आहे. तरी लवकरात लवकर पाहणी करून दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
चालू असणारं काम करोळे ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आहे व ते जिल्हा परिषदच्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत असून ते काम वेळापूर येथील कळके या ठेकेदाराने घेतलेले आहे व त्या कामाचा दर्जा पूर्णपणे निकृष्ट असून त्याच्यावर योग्य त्या कारवाई करण्यात यावी व त्याच्यावर कुठल्याही अधिकाऱ्यांना सुपरविजन केलेलं नाही. आठ दिवसापासून ग्रामपंचायत त्याला मागणी केलेली आहे, तरी देखील याच्यावर कुठल्याही प्रकारची सुपरविजन झालेलं नसून सुपर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची योग्य ती दखल घेऊन योग्य जो कोणी दोषी असेल त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
हे काम जिल्हा परिषदचं असून निकृष्ट दर्जाचं असून मातीचा वापर यात केला जात आहे. ह्यात कॉलममध्ये सिमेंटचं प्रमाण कमी वापरून मातीचे प्रमाण जास्त आहे. वाळू आणि मिक्स काम असल्यामुळं ही टिकाऊ काम नसून यात कुठलाही अधिकारी देखरेख करत नाही. ह्या कामाचे कुठल्याही अधिकाऱ्याकडून पाहणी करण्यात आलेली नाही आणि कुठलाही अधिकारी इथं आलेला नाही. त्यामुळं ह्या कामाच्या अधिकाऱ्याकडून चौकशी करून ह्या ठेकेदारावर कडक कारवाई करण्यात यावी.
माझं नाव बाळासाहेब पाटील आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम, वाळू मा माताड वापरली आणि ही कॉलम कॉलम सुद्धा व्यवस्थित नाही, तुटून गेलाय कॉलम. पुन्हा कॉलम झाकण्यासाठी ही पुन्हा वरनं सिमेंट लावलंय आणि ही बघा कसं तुटून गेलाय कॉलम. मा व्यवस्थित एकदम पूर्ण म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम आहे हे. वेळोवेळी आम्ही अधिकाऱ्यांना तक्रार दिली, सूचना दिल्या, संबंधित अधिकाऱ्यांना बोललो, सांगितलं सगळ्या ग्रामस्थांनी आम्ही, तरीसुद्धा अधिकारी दुर्लक्ष करते ती, इथं पाहणी करायला आली नाही ती. अगदी निकृष्ट दर्जाचं काम झालं. या ज्या ठेकेदाराला काम दिलंय त्या ठेकेदाराकर प्लॅन एस्टिमेट सुद्धा नाही. मग ह्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि केली पाहिजे, ही आमचा उद्देश आहे. आणि काम चांगल्या प्रतीचं झालं पाहिजे.
अभिमान करवर. हे काम निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे. तरी ही ग्रामस्थांनी हे करून वाळून निकृष्ट दर्जाचे वापरलेले आहे. माताड माताड वाळू व हो अधिकाऱ्याला काय कॉलम तुटलेले असून दोन्ही साईडने तुटलेले भरण्याचे काम केले आहे. परत लपवलेले बी आहे, नटवलेले बी आहे. तरी हे काम आहे ते निकृष्ट दर्जाचं झालेले आहे पूर्ण. तरी या अधिकाऱ्यांनी काही लक्ष दिले नाही किंवा ग्रामपंचायत सुद्धा लक्ष देत नाही त्याच्याकडे.
अधिकारी.
टोटल अधिकारी कुठले वरिष्ठ अधिकारी येत नाही, वेळोवेळी तक्रारी देऊन सुद्धा येत नाही. त्वरित कारवाई झाली पाहिजे अधिकारी.
पाहत रहा S V न्युज मराठी.